साक्रीमध्ये युवासेना कार्यकारिणी सदस्या प्रियंका जोशी यांच्यातर्फे दिवाळीनिमित्त सर्वपक्षीय मिसळ पार्टी. धुळ्यात बॉडी मसाज सेंटरमधील कुंटणखान्यावर पश्चिम देवपूर पोलिसांची रेड, दोघांवर गुन्हा दाखल. शिरपूर तालुक्यातील दुर्गम भागातील शेतावर LCBचा छापा, 12 लाखांचा लागवडीतील गांजा जप्त. आणि धुळे तालुका पोलिसांची धडक कारवाई, हजारोंच्या नकली नोटांसह बुलढाण्याच्या तरुणाला केलं जेरबंद. साक्री शहरात शिवसेना शिंदे गटाच्या युवा सेना कार्यकारिणी सदस्या प्रियंका जोशी यांनी दिवाळीनिमित्त सर्वपक्षीय मिसळ पार्टीचं नियोजन हॉटेल माऊली येथे केलं होतं. यावेळी सर्वपक्षीय नेते मंडळी तसेच साक्री तालुक्याचे आमदार मंजुळा गावित, डॉक्टर तुळशीराम गावित हे देखील उपस्थित होते. मिसळ पार्टीच्या निमित्ताने सर्व एकत्र जमल्याने सर्वपक्षीय नेत्यांनी साक्री तालुक्याच्या विकासाबद्दल तसेच शेतकऱ्यांच्या अवकाळी पावसाने झालेल्या नुकसानीसंदर्भात चर्चा केली. साक्री तालुक्याचा जिव्हाळ्याचा विषय असलेला पांझरा कान साखर कारखाना हा पुढच्या वर्षी नक्कीच धूर काढेल असं आश्वासन देखील यावेळी देण्यात आलं. कार्यक्रमाचं नियोजन प्रियंका जोशी आणि भरत जोशी यांनी केलं होतं. दरवर्षी आपण दिवाळीनिमित्त असेच उपक्रम राबवू असं देखील जोशी यांच्यातर्फे यावेळी सांगण्यात आलं. Mee Maharashtra बातम्यांसाठी संजय सूर्यवंशी, साक्री.
जाते तिथे सर्व पक्षीय नेत्यांच्या मिसळ पार्टीचं आयोजन अनेक वेळा पाहिलं आणि लक्षात आलं, जसं यांना विजन आहे, इथल्या नेत्यांना विजन आहे, तसं माझ्या तालुक्यातल्या नेत्यांनाही विजन आहे. माझ्या तालुक्यातल्या अनेक नेत्यांनी या तालुक्याच्या विकासासाठी आपलं योगदान दिलंय. अर्थात प्रत्येकाचा पक्ष वेगळा आहे, परंतु कामं करण्याची पद्धतही वेगवेगळी आणि प्रत्येकाचं योगदान या तालुक्यामध्ये फुल न फुलाची पाकळी का असेल पण आहे. अशा सर्व नेत्यांना एकत्र करून दिवाळीनिमित्त गेट टुगेदर करावं, एक मिसळ पार्टी करावी अशी संकल्पना माझी होती. खरं तर दिवाळीनिमित्त 10वी 12वीच्या अनेक विद्यार्थ्यांच्या बॅचेसचे गेट टुगेदर होतात, पण राजकीय नेत्यांचंही एक गेट टुगेदर झालं पाहिजे हा त्यामागचा मानस होता. आजच्या या मिसळ पार्टीला तालुक्यातल्या आमदार, अत्यंत प्रतिष्ठित असे सर्व नेते उपस्थित राहिले. पक्षाच्या चपला सगळ्यांनी बाहेर काढल्या आणि सगळ्यांनी एकोपाने तालुक्याच्या विकासासाठी, तालुक्याचे प्रश्न यावर चर्चा केला. मला असं वाटतं हेच आजच्या मिसळ पार्टीचं फलित आहे. सगळ्यांनी राजकीय चपला बाहेर ठेवून इथे उपस्थिती लावली, सगळ्यांनी अगदी एका फक्त कॉलवर इथे उपस्थिती लावली. मी सर्वांचे मनापासून आभार मानते, सर्व पत्रकार बांधवांचे आभार मानते आणि आजची मिसळ पार्टी तालुक्याच्या विकासांच्या प्रश्नांवर खरं तर चर्चा करून सफल झाली असं मला वाटतं.
कार्यक्रम हा आपल्या तालुक्यात छोट्याशा गावात देखील करायचा जो प्रयत्न आपल्या या छोट्याशा भगिनीने प्रियंका जोशी आणि तिचे काका यांनी जो केलेला आहे. दिवाळीची एक सगळ्यांची फराळाचं म्हणून त्यांनी एक मिसळ पार्टीचा कार्यक्रम हा त्यांनी एका छताखाली सर्व गावातील आपल्या सर्व परिसरातील सर्व पक्षीय नेत्यांची या ठिकाणी त्यांनी आमंत्रित केलं आणि अगदी आग्रहाने सगळ्यांना या ठिकाणी बोलवलं आणि सर्वांना आपल्या या मिसळ पार्टीच्या निमित्ताने सर्वांना एकत्रित घेऊन सगळ्यांची मनोगत या ठिकाणी ऐकली. म्हणून प्रथम मी प्रियंकाताई आणि त्यांचे काका यांचं सर्वांचं मनापासून मी अभिनंदन करते, कौतुक करते आणि असाच आपल्या तालुक्याचं वैभव त्यांनी कायम चालू ठेवावं आणि असंच चांगला संदेश आपल्या तालुक्याला जाईल असा आपण सर्वांनी एक आजच्या याच्यातून कार्यक्रमातून घ्यायचा आहे. या ठिकाणी सर्व पक्षीय या ठिकाणी सगळ्यांचे मनोगत ऐकली. आपण एकच फक्त एक आपल्याला सर्वांना आश्वासित करते की गेल्या 8-10 दिवसापासून आपल्या या परिसरात आपल्या तालुक्यात देखील अवकाळी पाऊस जोरात सुरू आहे आणि त्यासाठी शेतकऱ्यांचाही खूप मोठं नुकसान आज होत आहे आणि झालेलं आहे. याच्या सूचना आम्ही मुख्यमंत्री साहेबांपर्यंत सुद्धा आम्ही आपली मागणी केलेली आहे. मागच्याच आठवड्यात मी जाऊन सर्व निवेदन आपलं देऊन आलेले आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री साहेब आणि कलेक्टर यांच्याकडे देखील हे आपले पत्र आणि आपल्या भावना आम्ही पोहोचवलेल्या आहेत. त्या पद्धतीने कलेक्टर महोदय यांच्या सूचनानुसार आपल्या या तालुक्यातील सर्व कृषी विभाग असेल, तहसील विभाग असेल, सर्व विभागातील सर्व अधिकारी कर्मचारी हे त्यांच्या कामाला लागलेले आहेत आणि त्या पद्धतीने त्यांचे पंचनामे देखील बांधा बांधावर जाऊन प्रत्येक शेतकऱ्याच्या गावागावात जाऊन ते त्यांचे कामं ते करीत आहेत आणि त्या पद्धतीने ते रिपोर्ट करतील आणि आपला तालुका संपूर्णपणे त्यांना कानाकोपऱ्यात कोणीही वंचित राहणार नाही याच्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत. म्हणून आपण सर्वांनी याची दक्षता घ्यावी आणि आपण देखील जबाबदारीने जे कोणी राहिले असतील त्यांचे देखील आपण पंचनामे करण्यास आपल्या संबंधित.
प्रथम या कार्यक्रमाची आयोजक आमची कन्या प्रियंकाताई जोशी यांनी हा पुणे आणि मुंबईमध्ये जो कार्यक्रम होतो तो आपल्या तालुक्यात सगळ्या नेत्यांना एकत्र आणण्याचं काम केलं. सर्वप्रथम तिचं मी अभिनंदन करतो, आभार मानतो. कारण आपल्या तालुक्यात सगळ्याच पक्षात जे प्रमुख पदाधिकारी आहेत ते आपल्या आपल्या गावासाठी, आपल्या आपल्या भागासाठी, आपल्या तालुक्यासाठी सतत विकासासाठी कुठले प्रश्न असतील ते मार्गी लावण्यासाठी सतत प्रयत्न करत असतात, परंतु ते कधीच एकत्र येत नसतात. त्यांना एकत्र आणण्याचं काम आज या ठिकाणी प्रियंकाताईंनी केलेलं आहे. या ठिकाणी सर्व प्रमुख मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले. आजच्या विषयावर आता सगळ्यांनी जी चर्चा केली, तालुक्यात अनेक प्रश्न आहेत.
शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, कष्टकऱ्यांचे प्रश्न असतील, कारखान्याचा विषय असेल, विविध शासकीय योजनांचा विषय असेल, हे आज आपण या ठिकाणी चर्चा करण्यासाठी आलेलो आहोत. सगळ्यांनी कोणाचा विरोध असेल, कोणाचा त्या ठिकाणी पाठिंबा असेल, परंतु प्रत्येक कामासाठी आपल्या तालुक्यासाठी, जसं आमच्या सहकारी बाळाने आता या ठिकाणी सांगितलं की आपल्या तालुक्याची कन्या ती कुठल्याही समाजाची असो, परंतु ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होत असेल त्या ठिकाणी आपण सर्वांनी आपल्या पक्षाचे जोडे बाहेर काढून त्या ठिकाणी एकत्र यायला पाहिजे. जर आपण अशा प्रकारे जर सगळ्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी अशा आपण काम केलं तर निश्चितपणे तालुक्यात आपल्या तालुक्याचा हेवा संपूर्ण महाराष्ट्राला वाटेल असं आपण या ठिकाणी काम करू. प्रश्न तर शेतकऱ्यांचे असतील, कष्टकऱ्यांचे असतील, ते तर नेहमीच आपण आपल्या आपल्या भागात आपण प्रयत्न करत असतो, परंतु सामाजिक सलोखा या ठिकाणी ठेवण्याचं काम.
दुसऱ्यांदा निवडून येत नव्हते, पण आपल्या आदरणीय आमदार मंजुळाताईंच्या कामगिरीतनं त्यांना दुसऱ्यांदा लगातार संधी मिळालेली आहे. हे सुद्धा एक कौतुकाची बाब आहे, हे सुद्धा आपल्याला विसरून चालणार नाही. पण या सगळ्या प्रक्रियेमध्ये साक्री तालुक्याच्या विकासासाठी आपण सगळ्यांनी एकत्रित येऊन राजकीय पक्षाचे, जसे काही आज राजकीय पक्षांचे जोडे आपण माऊली हॉटेलच्या बाहेर काढून आला, तसंच कुठल्याही विकासासाठी आपण एकत्रितपणे आलं पाहिजे. आता तू सांगितलं की बुवा माझं काय विजन आहे, कारण साक्री तालुक्याचं आपलं भौगोलिकदृष्ट्या पश्चिम पट्टा, कानकाट आणि माळमाथा असे तीन भाग पडतात. आपल्या माळमाथामध्ये हा दुष्काळग्रस्त भाग आहे. तिथं आपल्याला विकासासाठी, उद्योगधंद्यासाठी सोलर आणि पवन ऊर्जा सारखे मोठे उद्योग येऊ शकतात. तिथं बऱ्यापैकी अडचणी येत आहेत, कारण बरेचसे टावर हे तर इथून स्थलांतरित होत आहेत आणि या स्थलांतराला इथल्या चोऱ्या प्रकर्षाने कारणीभूत आहेत. म्हणून इथल्या राजकीय नेत्यांनी इच्छाशक्ती ठेवून पोलीस प्रशासनाला हाताशी घेऊन या चोरीवर आळा घातला पाहिजे की जेणेकरून उद्योगधंद्यासाठी जो काही आपल्या तालुक्याकडे येणार आहे उद्योजक, तो थांबून जातोय. आपल्या तालुक्याची महाराष्ट्राच्या याच्यावर सोलर आणि पवन ऊर्जामध्ये मोठं नाव तयार झालेलं आहे. या नावासाठी आपला कार्यकर्ता जरी चुकीचं काम करत असेल तर त्याला तिथंच.
विनंती आहे, आपण एकच गोष्ट धरून ठेवली तर कदाचित आपण पुढची पिढी चांगली घडवू शकणार नाही. त्याचबरोबर साखर कारखान्याच्या बाबतीत नक्कीच सर्व पक्षीय समितीमध्ये आम्ही भानुदास आबा, आम्ही भाजपची मंडळी, राष्ट्रवादीची मंडळी, आम्ही सगळेजण एकत्र होतो आणि एकत्र आहोत, आजही आहे आणि पुढेही.
22 वेळेस जेव्हा टेंडर झाले, टेंडर झाल्यानंतरही त्या गोष्टीचा मार्ग लागत नव्हता. निश्चित सविस्तर माहिती आमचे जिल्हा प्रमुख आदरणीय तुळशीराम दादा गावित साहेब माहिती देतीलच, पण ज्यावेळेस टेंडर होऊन पण कारखाना चालत नव्हता त्यावेळेस निश्चित हा पाऊल कदाचित हा उचलायला लागला. पण निश्चित सांगतो, साक्री तालुक्याचा आपण सगळे अभ्यासू लोक आहे, स्वर्गीय रामराव पाटलांपासनं तर सर्वांनी या कारखान्यामध्ये आपला जीव ओतलेला होता आणि कारखाना उभा केलेला होता. कारखान्याच्या संदर्भात आपल्या सर्वांचा अभ्यास माझ्यापेक्षा जास्त असेल. कारखान्याच्या 20 किलोमीटर दायऱ्यामध्ये आज 3 लाख मेट्रिक टन ऊस हा उपलब्ध आहे. कुठलाही कारखाना एवढ्या चांगल्या अवस्थेत राहत नाही तेवढा आपला साक्री कारखाना आहे. सर्वांच्या वतीने जिभाऊंनी ज्या पद्धतीत मांडलं, खरोखर हा कारखाना आपला इथंच चालायला पाहिजे आणि इथंच त्याच्या मागं आपण राहायला पाहिजे. आणि या गोष्टीशी ताई दादांना आमची पर्सनल विनंती आहे सगळ्यांची की नक्कीच आम्ही सर्वजण तुम्हाला लागेल ती मदत करू, पण कारखान्याचा धूर हा पुढच्या वर्षी निघायलाच पाहिजे, या विनंतीने थांबतो. जय हिंद.
चांगल्या गोष्टी असते, जो तो ज्याच्या पक्षाचं ज्याच्या ज्याच्या तत्वाने लढत राहील लोकशाही मार्गाने, परंतु त्याच्यामध्ये कुठेही कटुता असता कामा नये. जे शिंदखेडा तालुक्यात होतं ते आपल्या तालुक्यात होता कामा नये. मुद्दामून राजकीय व्यक्ती द्वेषापोटी कोणावर गुन्हे दाखल करण्याचे प्रकार होता कामा नये. याच्या आधी असं कधी झालेलं नाही, याच्या पुढेही होणार नाही, याची आपण सगळ्यांनी दक्षता घेतली पाहिजे. आणि जो काही तालुक्यातला एखादा विकासात्मक दृष्टिकोन असेल, एखादा प्रकल्प असेल, त्यासाठी सर्वांनी मिळून आपण विकासाच्या कामाला सोबत असलं पाहिजे. जे काही पांझरा सहकारी साखर कारखान्याच्या बाबतीत सर्वपक्षीय समिती आहे, या समितीच्या बैठकीमध्ये सर्व तालुका प्रमुख आणि शेतकरी संघटनेचे प्रतिनिधी, आता 16-17 प्रतिनिधी आहेत, त्या समितीचे अध्यक्ष डॉक्टर गावित साहेब आहेत. त्या ठिकाणी सगळ्यांची भूमिका समितीच्या माध्यमाने एकच आहे की कारखाना चालू झाला पाहिजे, या बाबतीत कोणाचं दुमत असण्याचं कारण नाही, परंतु त्याच्यामध्ये पारदर्शकता आली पाहिजे. आणि कारखाना जर खरंच चालू होत असेल तर त्याला सगळ्या तालुक्याचा पाठबळ असणारच, या बाबतीत कोणाच्या मनामध्ये शंका असता कामा नये.
आणि मग जे काही त्याच्यामध्ये कोणाला शंका
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. धुळे शहराच्या देवपूर भागातील पॉश वसाहतीत बॉडी मसाजच्या नावाखाली सुरू असलेल्या कुंटणखान्यावर पश्चिम देवपूर पोलिसांनी छापा टाकून दोन पीडित महिलांची सुटका केली. हा कुंटणखाना चालविणाऱ्या दोघांपैकी एकाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. धुळे शहरातील देवपूर भागातील झेंडा चौकातील एका कॉलनीत तेजस जैन राहणार स्वामीनारायण कॉलनी नटराज टॉकीजजवळ आणि राहुल पुंडलिक पाटील वय 19 राहणार GTP colony Deopur Dhule या दोघांनी कास्यस्थाळी बॉडी मसाज केंद्र सुरू केल्याचं, परंतु हे दोघे बाहेरील महिलांच्या असहाय्यपणाचा गैरफायदा घेऊन पैशांचं आमिष दाखवून त्यांना देहविक्री करायला भाग पाडत होते. कमिशन घेऊन ते हा कुंटणखाना चालवित होते. पश्चिम देवपूर पोलिसांना या अनैतिक कृत्याची माहिती मिळाल्यानंतर या बॉडी मसाज केंद्रावर पोलीस पथकाने छापा टाकला. पोलिसांनी मुंबईच्या दोन पीडित महिलांची सुटका केली. या प्रकरणी तेजस जैन आणि राहुल पाटील यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला असून राहुल पाटीलला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या आरोपीकडून 3 मोबाईल, 5 हजारांची रोकड, कास्यस्थाळी मसाज करण्याचं बॅनर आणि इतर साहित्य जप्त केलंय. पुढील तपास PSI Sainath Talekar करीत आहेत.
इथे इन शॉर्ट प्रॉस्टिट्यूशनचंच काम चालू होतं. हां, आणि दिवसभर हाच मुलगा इथे राहायचा. कंटिन्यू गेट बंद राहायचं. कधी पण मुली यायच्या रात्री बेरात्री, मुलं यायचे, सकाळी यायचे, रात्री यायचे.
कंटिन्यू त्यांचं नेहमीचं रोजचं रुटीन चालू होतं त्यांचं. आम्ही पुष्कळदा बोलायला गेलो त्यांना, पण मग ते रिस्पॉन्सच देत नव्हते आमच्याकडं, हेच करायला तयार नव्हते.
आता जे झालं ते खूपच चांगलं झालं. एक अर्धे आमच्या कॉलनीतलं नाव खराब होण्याच्या आधीच वाचलं.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. शिरपूर तालुक्यातील अतिदुर्गम भागातील शेतावर स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने छापा टाकून 12 लाखांचा तूर पिकातील लागवडीतील गांजा जप्त केला आहे. या प्रकरणी वाडी तालुका शिरपूर येथील शेतकऱ्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिरपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील वाडीत सुमऱ्यापाडा शिवारात जितू शिकाऱ्या पावरा हा कसत असलेल्या शेतजमिनीत गांजाची लागवड केल्याची माहिती LCBचे PI Shriram Pawar यांना गोपनीय सूत्रांनी दिली. त्यानुसार LCBच्या पथकाने शुक्रवारी दुपारी या शेतात छापा टाकला. कापूस आणि तूर लागवड केलेल्या शेतात 12 लाख रुपये किमतीचा 600 किलो गांजाची झाडे आढळून आली. ही गांजाची झाडे पोलिसांनी जप्त केली. हे शेत अतिशय दुर्गम भागात असल्यानं 3 किलोमीटर अलीकडे वाहन थांबवून 2 डोंगर पार करून LCBच्या पथकाने पायपीट करीत ही कारवाई केली.
शिरपूर शहर पोलीस ठाण्यात जितू शिकाऱ्या पावरा याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली PI Shriram Pawar, Shirpur police ठाण्याचे PI Kishorkumar Pardeshi, API Shrikrishna Pardhi, PSI Suresh Sonawane, LCBचे आरिफ पठाण, कमलेश सूर्यवंशी, राहुल गिरी, पवन माळी, शिरपूर पोलीस ठाण्याचे राजेंद्र रोकडे, रवींद्र आखडमल, प्रेमसिंग गिरासे, सचिन माळी, विनोद आखडमल, मनोज दाभाडे, शांतीलाल पावरा, आरिफ तडवी, सोमा ठाकरे, चित्रा पावरा, सुशील पाटील यांच्या पथकाने ही कारवाई केली.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.
राष्ट्रीय महामार्गावर चांदे फाट्यानजीक तालुका पोलिसांनी धडक कारवाई करत बुलढाण्याच्या एका तरुणाला जेरबंद केलं असून त्याच्याकडून 22,200 रुपयांच्या बनावट नोटा जप्त केल्या. चांदे फाटा येथे एक तरुण भारतीय बनावटीच्या नकली नोटा बाळगून असल्याची माहिती धुळे तालुका पोलीस ठाण्याचे PI Dhananjay Patil यांना मिळाल्यानंतर त्यांनी व त्यांच्या पथकाने घटनास्थळी जात मोहम्मद जफ्फर मोहम्मद कुद्दूस वय 30, राहणार टिपू सुलतान चौक, इक्बालनगर, बुलढाणा याला ताब्यात घेतलं. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे 200 रुपयांच्या 44 बनावट नोटा आणि 100 रुपयांच्या 2 बनावट नोटा असा 22,200 रुपयांचा मुद्देमाल आढळून आला. चांदे फाट्याच्या सूर्यपुत्र हॉटेलजवळ तालुका पोलिसांनी ही कारवाई केली. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, DYSP Sanjay Bambale यांच्या मार्गदर्शनाखाली PI Dhananjay Patil, PSI Krishna Patil, head constable Umesh Pawar, Lalit Khalge, Manoj Shirsat, Kunal Shingane, Pratik Desale, Rahul Deore, Gajendra Munde, Rajiv Pawara, Jayesh Baviskar, Deepak Mohite, Sandeep Gurav यांच्या पथकाने ही कारवाई केली.
नमस्कार, मी PI Dhananjay Patil, Dhule taluka police station. काल धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या टीमने एक चांगली कारवाई केलेली आहे खोट्या नोटांच्या बाबत. याच्यामध्ये BNS 180 आणि जुनं IPC कलम 489 क याप्रमाणे ही कारवाई आहे. याच्यात 500 रुपयांच्या 44 नोटा एका संशयित इसमाकडे असल्याची गुप्त माहिती मिळाली. त्या गुप्त माहितीवरून सापळा रचून त्याच्या ताब्यातून त्या नोटा ताब्यात घेतलेल्या आहेत. प्रथमदर्शनी त्या डुप्लिकेट असल्याचे दिसत आहे. याच्यामध्ये अधिक तपास होणे गरजेचे आहे. त्यामुळे यामध्ये गुन्हा नोंद करून आरोपीला कोर्टासमोर हजर करून पुढे तपासाच्या परवानगीनुसार पुढे अधिक तपास करण्यात येत आहे. सध्या 44 22,200 रुपये इतके आमच्या ताब्यात फेक करन्सीच्या रूपात सध्या आहेत. अधिक तपास करत आहोत.
आरोपी कुठला आहे साहेब?
आरोपी आता सगळ्याच गोष्टी सध्या परिस्थितीत जास्त सांगत नाही, परंतु विदर्भातला आहे आरोपी.
सर, काही मुख्य आरोपी वगैरे अजून याच्यात काही?
होईल ना, त्याच्याचसाठी तपास करायचा आपल्याला.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.